बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जी एस करजगीकर ज्वेलर्स व करजगीकर परिवार, सोलापूर.
जो रोड जाणार आहे इथून कॉरिडॉर रोड, त्याचं सुद्धा इथं ते म्हणजे लोकार्पण करणार आहे.
आदरणीय मोदी साहेब जेव्हा इथे येतील ते कुठल्या एअरपोर्टवर त्यांचं विमान उतरवतात हे आधी बघावं लागेल. ज्या एअरपोर्टसाठी चिमणी पाडली <clears throat> त्या एअरपोर्टवर ते विमान उतरवणार का हेलिकॉप्टरला येणार का दुसऱ्या एअरपोर्टवर, म्हणजे पूर्वीच्याच एअरपोर्टवर ते उतरणार हे थोडं बघावं लागेल. अपेक्षा असे की शेतकऱ्यांना डावलून तसंच शेतकऱ्याच्या हातामध्ये आज तीनशे रुपये अधिकचे मिळाले असते, जे सोलापूरसारख्या मोठ्या शहरामध्ये असणाऱ्या व्यापाऱ्यांना फायदा त्याचा झाला असता, या सगळ्या लोकांना डावलून जी चिमणी राजकीय द्वेषातून पाडली, ज्याच्यासाठी पाडली, त्या एअरपोर्टवर आधी ते उतरतात का हे आपण तिथं बघू आणि आल्यानंतर ते त्यांचं त्यांचं काम तिथं करणार, कारण का शेवटी सभा ही मोठीच व्हावी लागते असे वरून आदेश असतात. पवार साहेब इथं असताना निकटवर्तीयांना भेटण्यासाठी काही सामाजिक कार्यक्रमासाठी आलेले आहेत, मोदी साहेब हे राजकीय कार्यक्रमासाठी आलेले आहेत. त्यामुळे विचारामध्येच भिन्नता आहे, पण महत्त्वाचं काय ते कुठे लँड होतात हे आपण सर्वजण म्हणजे खास करून सोलापूरचे लोकही नक्कीच बघतील.